प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, समाधान देवरे यांच्या संयुक्त विद्यमाने महाशिवरात्री निमित्त 21 फूट भव्य शेषनाग प्रतिमा दर्शन, प्रतिकात्मक 12 ज्योतिर्लिंग दर्शन तसेच 3 दिवस विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं आहे. जाणता राजा मैदान, सावरकर नगर येथे हा कार्यक्रम होत असून मंगळवारी सकाळी राजयोगिनी ब्रह्मकुमारी वासंती दिदी यांच्या हस्ते ध्वजारोहण, 21 फूट उंच शेषनाग प्रतिमेचं पूजन झालं. मंगळवारी सकाळी या भव्य शिव महोत्सवाचा शुभारंभ सोहळा मोठ्या धार्मिक वातावरणात संपन्न झाला. या शिवमहोत्सवात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रम, पुस्तक प्रदर्शन, महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा आदी कार्यक्रम होणार आहेत आणि या शिवमहोत्सवात सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते समाधान देवरे, वैशालीताई देवरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, माजी नगरसेविका सीमाताई निगळ यांनी केलं आहे. तर प्रमुख पाहुण्यांनी देवरे आणि निगळ कुटुंबियांना भरभरून शुभेच्छा दिल्या.
आणि हे सर्व आयोजन करणाऱ्यांनाही त्याचं खूप सारं पुण्य मिळत आहे. तर तुम्हाला सर्व कार्यक्रमाची रूपरेषा सांगितलेलीच आहे, तर तुम्ही पण जास्तीत जास्त लोकांना याची माहिती शेअर करा व जास्तीत जास्त लोकांना तुम्ही याचा दर्शनाचा लाभ दिला तर नक्कीच तुम्हाला त्याचं पुण्यकर्म.
आमच्या गंगापूर रोडच्या ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि रायगड प्रतिष्ठान, समाधानजी देवरे, गोकुळ निगळ यांचा परिवार आणि आदरणीय वासंती दिदी आणि यांच्या ईश्वरीय आपला प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी ग्रुपच्या वतीने हा कार्यक्रम होत आहे. गेल्या 2 वर्षापासून हा कार्यक्रम इथे होतोय. समाधान देवरे आणि गोकुळ, गोकुळ भाऊ पण देवाचंच नाव आहे आणि समाधानच्या आडनावात देव देव आहे. त्रिच्या मी आपल्या सर्वांना खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमदार सीमाताई काल येऊ शकला नाही, उद्या आज काही कामानिमित्त आले नाही. मी त्यांच्यातर्फे शुभेच्छा देतो आणि
आजच्या ज्या शिवरात्रीच्या रात्रीला बघा, उत्तर गोलार्ध हा स्थिर असतो आणि त्यामुळं माणसाच्या जीवनामध्ये एक ऊर्जा तयार होत असते. म्हणून याला सायन्सचं सुद्धा एक काहीतरी कारण दिलेलं आहे. प्रसन्न वातावरण या ठिकाणी तयार होतं. याचे अनुभव आम्हाला खूप मागच्या वर्षी पण खूप चांगले आले आणि मी आता सर्वांना विनंती करतो की सर्व महिला वर्ग असेल किंवा आसपास आपले जेवढे काही पुरुष महिला वर्ग असेल, त्यांनी ह्या 3 दिवसामध्ये या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि नक्कीच खूप चांगलं पुण्य आपल्या पदरात पडेल. तुम्ही सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. ओम.
आलेल्या सर्व भाविकांना शेषनागाच्या आतून किती शेषनागाने आपल्यासाठी केलेले कार्य, त्याच्यातून बाहेर निघून आपल्याला महादेवाचं दर्शन होणार आहे, याचा सुद्धा सर्वांनी आपल्या परिसरातील नातेवाईक सगळ्यांना सांगायचंय. मी थोडक्यात कार्यक्रमाला आलेल्या सर्वांचं आमचे या ठिकाणी हा जो काही कार्यक्रम होत आहे, गोकुळ भाऊ आणि माझ्यावर प्रेम करणारे सगळे ज्येष्ठ नागरिक, आमच्या वडीलधारी, या ठिकाणी आलेत. तुमचं आमच्या दोघं परिवारातर्फे व संस्थेतर्फे मी खूप खूप आभार.
या शिवमहोत्सवानिमित्त काल दुपारी भव्य शिवदर्शन यात्रा मिरवणूक काढण्यात आली आणि या मिरवणुकीत भव्य शिवलिंग प्रतिमा, प्रतिकात्मक शिवमहादेव, ढोल ताशांच्या गजरात असंख्य महिला नागरिकांसह प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचे असंख्य साधक या मिरवणुकीत सहभागी झाले. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीनिमित्त ज्योतिर्लिंग पूजन, राजयोग मार्गदर्शन तसेच भक्तांना उपवास, महाप्रसादाचे वाटप. 27 फेब्रुवारीला सचिन परब यांचे आनंदी जीवनाची गुरुकिल्ली यावर व्याख्यान, मुलामुलींचे सांस्कृतिक नृत्य, शिवभक्ती गीत हा कला प्रदर्शनाचा कार्यक्रम. 28 फेब्रुवारीला सायंकाळी खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा विशेष कार्यक्रम. अशा विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजक गोकुळ निगळ, समाधान देवरे यांनी केलं आहे. या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर वासंती दिदी, मनीषा दिदी, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, समाधान देवरे, गोकुळ निगळ, सीमाताई गोकुळ निगळ, वैशाली समाधान देवरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर व्यासपीठावर उपस्थित होत्या. वासंती दिदी, मनीषा दिदी, पुष्पा दिदी, वीना दिदी, भगवान अहिरे, गोकुळभाई, शांतीलालभाई, चंद्रशेखरभाई, भाजपाचे महेश हिरे, मनुष तांबे, राजेश तराडे, रवींद्र जोशी, गौरव बोडके, नाना वाघ, बाळासाहेब जाधव, शांताराम निगळ, चंद्रकिशोर मुंदडा, गोरक्ष सोनवणे, ज्ञानेश्वर निगळ, रोहिणी जोशी, सरला जाधव, विश्वास पाटील, सुनील मौले, किसनराव खताळे, शरद शिंदे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, संतोष पवार यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.